नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर पहिला दोन हजार तेरा ते एकोणीस यामधील प्रश्नपत्रिका आणि त्याचं विश्लेषण आपण पाहणार आहोत. आज आपण दोन हजार सतरामधील बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र याविषयीची प्रश्नपत्रिका पाहू. अवधान केंद्रीकरण करण्यासाठी अभिरुची महत्त्वाची भूमिका बजावते. यासाठी खालीलपैकी कोणते विधान समर्थन करत नाही? अभिरुची ही नैसर्गिक व संपादित नसते. अध्ययनार्थ्याला यश मिळत गेले की अभिरुची निर्माण होते. शिक्षकांच्या व्यक्तिमत्वाचा परिणाम अवधान व अभिरुची निर्माण करण्यास होतो. विविध उपक्रमाचा वापर केल्यास मुलांमध्ये अभिरुची निर्माण होऊन त्यांचं अवधान शिक्षणाकडे खेचलं जातं. उदाहरणार्थ, अभिरुची ही नैसर्गिक व संपादित नसते. अभिरुचीचं महत्त्व जर आपण पाहिलं तर यशामुळं अभिरुची निर्माण होते. अध्ययनात अभिरुची महत्त्वाची भूमिका बजावते. अध्ययनात आवड निर्माण करण्यासाठी उपयुक्त असते. अभिरुची ही नैसर्गिक व संपादित असते. नेक्स्ट, खाली दिलेल्या प्रेरणांमध्ये कोणती प्रेरणा व्यक्तिगत प्रेरणा आहे? विश्रांती व झोप, काम, तापमान व नियंत्रण आणि कृती. उत्तर आहे कृती. जसं आपण पाहतो की प्रेरणेचे प्रकार, शारीरिक प्रेरणा यामध्ये खाणे, पिणे, झोपणे, विश्रांती, मलविसर्जन, तापमान नियंत्रण ह्या शारीरिक किंवा आंतरिक गरजा आहेत. सामाजिकमध्ये सहवासविषयक प्रेरणांमध्ये जर पाहिलं तर सुरक्षा, परावलंबित्व, समाजमान्यता, जोडीदाराची गरज, मूल्य यांचा समावेश होतो. प्रतिष्ठाविषयक प्रेरणांमध्ये श्रेष्ठत्व, सत्ता, स्थैर्य ही प्रेरणेची सुरुवात गरजेतून होते. दोन्ही परिस्थितीमध्ये कौशल्य, माहिती, तंत्रे, मनोवृत्ती इत्यादी घटक जर समान असतील तर एका परिस्थितीतील अध्ययन हे दुसऱ्या परिस्थितीतील अध्ययनास मदत करते. ही समान घटक उपपत्ती कोणी मांडली? जड्ड, बॅगले, थॉर्नडाईक, स्किनर. उत्तर आहे थॉर्नडाईक. समान घटक उपपत्ती म्हणजे थॉर्नडाईक यांनी आपल्या प्रयोगाच्या आधारे समान अंश उपपत्ती मांडली. त्याचा वुडवर्थ याने त्यात थोडा बदल केला. अंश ऐवजी घटक हा शब्द सुचवला, म्हणून या उपपत्तीला समान घटक उपपत्ती म्हणतात. विषयातील साम्य आणि तंत्रातील साम्य असल्यानं अध्ययन संक्रमण घडून येतं. उदाहरणार्थ, संस्कृत विषयाचा अभ्यास मराठीच्या अभ्यासास पूरक ठरतो. नेक्स्ट, अध्ययन संक्रमणाच्या शक्तिवादी उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होतो? मानसिक शक्तीचा स्वतंत्रपणे विकास करता येतो. शारीरिक शक्तीचा विकास झाल्यास अध्ययन चांगलं होतं. अवबोध, अनुमान व धारणा यांचा विकास हा व्याकरणाच्या अध्ययनाने होतो. उत्तर आहे अ व क. म्हणजे शक्तिवादी उपपत्ती या उपपत्तीत लॅटिन, भूमिती, व्याकरण या विषयांना महत्त्व होते, विज्ञान विषयाला महत्त्व नव्हते. ठराविक विषयाच्या अभ्यासाने मानसिक शक्तीचं चांगलंच नियमन होऊन त्यांना वळण लागतं. मानसिक शक्तीचा एकदा विकास झाला की अध्ययन संक्रमण आपोआप घडून येतं, अशी पूर्वी समजूत होती. ही उपपत्ती शक्तिवादी आहे. परंतु या उपपत्तीवर आक्षेप घेण्यास आले, कारण वेदातील ऋचा पाठ केल्या की गणितातील सूत्र पाठ होतील असे मुळीच नाही. यावर आधुनिक मानसशास्त्राचा जनक विल्यम जेम्स यांनी पहिला प्रयोग केला. खालीलपैकी कोणती प्रतिमानं वर्तन परिवर्तन प्रतिमानं या कुलात समाविष्ट होतील? आत्मविश्वास प्रशिक्षण, मानसिक तणाव मानसिक तणाव कपातीकरण, निसंवेदनीकरण, समूह अन्वेषण. उत्तर आहे अ, ब आणि क. वर्तन परि प्रतिमानांमध्ये संभवनीयता व्यवस्थापित प्रतिमान बी एफ स्किनर, आत्मनियंत्रण प्रतिमान बी एफ स्किनर, प्रशिक्षण प्रतिमान रॉबर्ट गॅने, मानसिक ताण कपात प्रतिमान जे उल्फ, आत्मविश्वास प्रशिक्षण प्रतिमान जे उल्फ, निसंवेदन क्षमता प्रतिमान जे उल्फ. नेक्स्ट, खाली दिलेल्या विधानांमध्ये व्याख्यान पद्धतीबाबत योग्य विधान कोणतं? तर्कशक्तीचा वापर महत्त्वाचा असतो. चिकित्सावर विचार प्रवृत्ती हवी. कार्यकरण भाव शोधण्यात उपयुक्त. कल्पना विकासाचे नवे द्वारण उघडते. नेक्स्ट, मानसशास्त्राविषयी खालीलपैकी कोणते विधान लागू पडत नाही? शैक्षणिक मानसशास्त्र अध्ययनकर्त्याचे शैक्षणिक वर्तन, शैक्षणिक वातावरणाचा अभ्यास करते. शैक्षणिक मानसशास्त्र शिक्षण कसे द्यावयाचे ते ठरवते. शैक्षणिक मानसशास्त्राचे निष्कर्ष सार्वत्रिकतेच्या दृष्टिकोनातून अचूक व काटेकोर असतात. शैक्षणिक मानसशास्त्र हे वर्तनवादी शास्त्र आहे. उत्तर आहे शैक्षणिक मानसशास्त्राचे निष्कर्ष सार्वत्रिकतेच्या दृष्टिकोनातून अचूक व काटेकोर असतात. नेक्स्ट, अध्यापन चांगलं होण्याच्या दृष्टीनं अध्यापकाने पुढीलपैकी कोणत्या क्षमता विकसित करून अध्यापन करावं? कृतीद्वारा विविध विषय हाताळणं, केलेल्या अध्यापनाचं मूल्यमापन त्रयस्थपणे करणं, अध्ययनाचं म्हणणं ऐकून घेणं, अध्ययनार्थी आणि पालक यांच्याशी जिव्हाळ्याचे संबंध निर्माण करणं. उत्तर आहे वरील सर्व. खालीलपैकी कोणते प्रश्न निश्चित प्रतिक्रियात्मक प्रश्न आहे? दासबोध हा ग्रंथ कोणी लिहिला? सूर्यास्ताचे वर्णन करा. काळाची गरज काय आहे ते स्पष्ट करा. महाराष्ट्राची राजधानी कोणती? उत्तर आहे अ आणि फक्त ड. निश्चित प्रक्रियात्मक प्रश्न म्हणजे असे प्रश्न की ज्याचे उत्तर हे एका शब्दात देणे शक्य असते, म्हणजे वस्तुनिष्ठ प्रश्न. रिकाम्या जागा भरणे, जोड्या लावा, एका वाक्यात उत्तरे द्या, नेक्स्ट, कुमारावस्थेत कुमार कुमारिकेच्या अंतस्राव ग्रंथात बदल होऊन पुढील कोणत्या बाबी घडून येतात? शारीरिक बदल झपाट्याने होतात, त्याचे मनस्वास्थ्य बिघडण्याची शक्यता असते, आत्मोपभोगाचे साधन म्हणून विकृत मार्ग निवडण्याची शक्यता असते. उत्तर आहे अ, ब, क, ड. विषमलिंगी व्यक्तीबाबत आकर्षण वाटणे, मानसिक संघर्ष निर्माण होतो, भावना तीव्र होतात, मुले भित्री व चिंताग्रस्त होतात, लैंगिक प्रश्नाबाबत कुतूहल निर्माण होतं, मुलांची द्विधावस्था असते, आई वडिलांचं प्रेम व संरक्षण हवं असतं, मुली मुलांना आपल्या सौंदर्याची जाणीव होते. उत्तर आहे ड, क, अ, ब. नेक्स्ट, ताणाचे प्रकार व त्याचे उदाहरण यांच्या योग्य जोड्यांचा पर्याय कोणता? जसं आपण पाहतो की सामाजिक ताण हा वायू प्रदूषण, परिवेशीय ताण पुरेशी झोप न मिळणं, मानसिक ताण शेजाऱ्याशी सलोख्याचे संबंध आणि सामाजिक ताण वैफल्य. नेक्स्ट, खाली दिलेल्या बालकांच्या विकासाबाबत कोणते विधान समर्थन करते? बालकाच्या विकासाची विविध अंगे एकमेकावर अवलंबून नसतात. अनुवंशानं संक्रमित झालेल्या गुणदोषाचा परिणाम बालकावर होतो. जसजसे बालकाचं वय वाढतं तसतशी विकासाची गती वाढते. भिन्न परिस्थिती व वातावरण यात वाढलेल्या बालकांच्या विविध कौशल्यात सारखेपणा आढळतो. उत्तर, अनुवंशाने संक्रमित झालेल्या गुणदोषाचा परिणाम बालकांवर होतो. विकासाला मर्यादा नसते. विकास गुणात्मक असतो, आजन्म चालतो, त्याचं मोजमाप करता येत नाही. परिपक्वता व अनुभव यांच्या परिमाणाने होणारे क्रमबद्ध व प्रगतीचा बदल म्हणजे विकास. विकास हा अनुवंशाबरोबरच परिस्थितीवर देखील अवलंबून. विकास भौतिक परिमाणामध्ये मोजता येत नाही. विकास झाला म्हणजे वाढ झाली असं नाही. विकास हा डोळ्याने दिसत नाही, मात्र तो मनाला जाणवतो. विकासामध्ये वाढ समाविष्ट आहे आणि विकासाच्या वेगात खंड पडत नाही. इतरांच्या क्षमता, कमतरता समजून घेणं, त्यांना योग्य प्रकारे समजावून देता येणं, इतरांच्या दृष्टिकोनातून विचार करणं, दुसऱ्यांच्या भावनांचा सन्मान करणं, ही सर्व लक्षणं त्या खालीलपैकी कोणत्या भावनिक क्षमतेची आहेत? तद्रभूती, अभिप्रेरणा, आत्मनियंत्रण, आत्मपरिचय. उत्तर आहे तदनुभूती. वाढ ही विकासाच्या तुलनेमध्ये व्यापक आहे. वाढ मर्यादित असते, विकास मर्यादित नसतो. वाढ संख्यात्मक असते, विकास गुणात्मक असतो. वाढ ठराविक कालावधीत थांबते, विकास आजन्म चालतो. वाढीचं मोजमाप करता येतं, विकासाचं करता येत नाही.
शारीरिक आकार, वजन, उंची यातील परिणामकारक बदल म्हणजे वाढ. परिपक्वता, अनुभव यांच्या परिमाणे होणारे क्रमबद्ध आणि प्रगतीचा बदल म्हणजे विकास. वाढ ही बऱ्याच अंशी अनुवंशावर आधारित आहे. विकास हा अनुवंशाबरोबरच परिस्थितीवर देखील अवलंबून आहे. वाढ ही भौतिक परिमाणात मोजतात, विकास हा भौतिक परिमाणात मोजता येत नाही. वाढ झाली पाहिजे, विकास होईल असं नाही आणि विकास झाला म्हणजे वाढ झाली असं होत नाही. वाढ झाल्याची डोळ्याने दिसते, विकास हा डोळ्याने दिसत नाही, मात्र तो मनाला जाणवतो. वाढ ही विकासाचा एक भाग आहे. विकासामध्ये वाढ समाविष्ट आहे. वाढीचा वेगात खंड पडतो, विकासाचा वेगात खंड पडत नाही. खाली दिलेल्या समतोल व्यक्तिमत्वाच्या लक्षणांमध्ये कोणते लक्षण अयोग्य आहे? सहकार्याची भावना प्रकर्षाने जाणवते. व्यक्ती परिस्थितीशी योग्य प्रकारे समायोजन साधतात. या व्यक्ती सुखदुःख, यश अपयश, मान अपमान या बाबींना प्रतिसाद देतात. अशा व्यक्ती त्यांच्या गरजा, कार्यक्षमता आणि उद्दिष्ट यामध्ये सुसंवाद साधतात. उत्तर, या व्यक्ती सुखदुःख, यश अपयश, मान अपमान या बाबतींना प्रतिसाद देतात. नेक्स्ट, मानसिक पातळीवर समायोजन प्रक्रियेच्या घटकांचा खालीलपैकी कोणता गट योग्य आहे? प्रेरणा, विफलता, आत्मभान, अभिप्रेरणा. प्रेरणा, विफलता, विविध प्रतिक्रिया, समस्यास्फूर्ती. प्रेरणा, विविध प्रतिक्रिया, आत्मभान, समस्यास्फूर्ती. प्रेरणा, समस्यापूर्ती, विविध प्रतिक्रिया, अभिप्रेरण. उत्तर आहे प्रेरणा, विफलता, विविध प्रतिक्रिया, समस्यापूर्ती. नेक्स्ट, अध्ययन उपपत्तीची आवश्यकता का भासते? आपले अध्ययन अध्यापन कोणत्या तत्वावर आधारित आहे याचे तार्किक समर्थन देण्यासाठी. कोणत्या कारणास्तव आपण अध्यापन पद्धतीचा वापर करतो याचे तार्किक समर्थन देण्यासाठी. नवीन अधिक उपयुक्त सामान्यीकरण अस्तित्वात आणण्यासाठी. निरीक्षणक्षम घटनांचे भाकीत आणि वर्तन करण्यासाठी. उत्तर आहे अ, ब, क, ड हे चारही. थॉर्नडाईकच्या संयोजनवादी उपपत्तीमध्ये भुकेल्या मांजरावर प्रयोग केल्यावर अध्ययन प्रक्रियेची पुढीलपैकी कोणती वैशिष्ट्ये दिसून येतात? सज्जता, प्रेरणा, तयारी, दृढीकरण. तयारी, सज्जता, प्रेरणा, पुनरावृत्ती. प्रेरणा, शोधनात्मक हालचाली, योगायोगाने यश, यशांमुळे दृढीकरण. सज्जता, पुनरावृत्ती, योगायोगाने यश आणि यशामुळे दृढीकरण. उत्तर आहे प्रेरणा, शोधनात्मक हालचाली, योगायोगाने यश आणि यशामुळं दृढीकरण. थॉर्नडाईकची चेतक प्रतिसाद चुका शिका उपपत्ती, जसं त्यांनी भुकेल्या मांजरावर केलेला प्रयोग किंवा कूटपेटीत मांजराला कोंडलं, दिसेल असे मासे ठेवले, मांजरानं धडपड केली आणि योगायोगानं दोरी ओढली.
दार उघडलं जातं. बऱ्याचदा असं घडल्यानंतर दोरी ओढल्यावर मासे मिळतात हे ज्ञान प्राप्त होतं. म्हणजे एखादं कौशल्य प्राप्त करण्यासाठी अनेक प्रयत्न करत राहिल्यानं पूर्वीच्या चुकाचं प्रमाण कमी होत जातं, त्यातून नेमका मार्ग सापडतो, हेतू पूर्ण होतो, अध्ययन होतं. नेक्स्ट, खाली दिलेल्या साधन व उपकरणांपैकी कोणती उपकरणं अंधांसाठी उपयुक्त आहेत? पांढरी काठी, ब्रेल पुस्तके, हस्ताक्षर मार्गदर्शिका आणि ॲबॅकस. उत्तर आहे अ, ब, क, ड वरील सर्व. अंध मुलांशी आंतरक्रिया साधण्यासाठी खालील उपकरणे व साधने वापरता येतात, जसे की ब्रेल पुस्तकं, हस्ताक्षर मार्गदर्शिका, टेलर फ्रेम म्हणजे ज्याला गणिती पाटी म्हणतो, कॅसेट, टेप रेकॉर्डर, ॲबॅकस, बोलके पुस्तक, रबर मॅट, भूमिती साधनं. नेक्स्ट, सर्वसमावेशक शिक्षणात पुढीलपैकी कोणती बाब लागू पडत नाही? विद्यार्थी वैयक्तिकरित्या अध्ययन करतात, यात विशेष उपकरणे साधने उपलब्ध असतात, यामध्ये प्रशिक्षित शिक्षक उपलब्ध नसतात, यामध्ये अभ्यासक्रमात बदल होतो. उत्तर यामध्ये प्रशिक्षित शिक्षक उपलब्ध नसतात. म्हणजे सर्वसमावेशक शिक्षणात पुढील बाबी येतात: अपंगाच्या शिक्षणाची व्यवस्था, स्वतः शैक्षणिक आराखडा तयार करणं, योग्य नियंत्रण व मूल्यमापन, योग्य शैक्षणिक साधनांचा वापर, प्रशिक्षित शिक्षक, नाविन्यपूर्ण अध्यापन, योग्य नियोजन, शाळांमधील भौतिक अडथळे दूर करणं. नेक्स्ट, अध्ययन उपपत्तीच्या आधुनिक उपपत्ती या वर्गात खालीलपैकी कोणत्या उपपत्तीचा समावेश होतो? स्किनरची साधक अभिसंधान उपपत्ती, ब्लूम याची प्रभुत्व अध्ययन उपपत्ती, थॉर्नडाईकची सहसंबंध उपपत्ती, बांदुरा याची सामाजिक अध्ययन उपपत्ती. उत्तर आहे ब व ड. आधुनिक उपपत्ती ब्लूम याची प्रभुत्व अध्ययन उपपत्ती, बांदुराची सामाजिक निरीक्षणात्मक उपपत्ती. खालीलपैकी कोणती विधानं अध्यापन प्रक्रियेचे स्वरूप स्पष्ट करतात? अध्ययन गतिमान करण्याचं सामर्थ्य अध्यापन प्रक्रियेत असतं. अध्यापन हे हेतुपूर्वक आयोजित केलं असल्यामुळं ते मुद्दाम केलेलं क्र अध्यापन ही शिक्षक, अध्ययनार्थी आणि विषय यांच्यात घडून येणारी प्रक्रिया आहे. विविध अध्यापन कौशल्याचा, तंत्राचा, युक्त्या प्रयुक्त्याचा वापर अध्यापनात होतो. उत्तर आहे अ, ब, क, ड सर्व. म्हणजे अध्यापनाचं स्वरूप आणि व्याप्ती संदर्भात जर आपण पाहिलं तर पूर्वज्ञान, जागृती, नवीन ज्ञानाची सांगड, अध्ययन वातावरण निर्मिती, घटकांचे उदाहरणासहित स्पष्टीकरण, अध्ययन अनुभव, शिक्षक विद्यार्थी आंतरक्रिया, ज्ञान, मूल्य, कौशल्य यांचं संक्रमण, विद्यार्थ्यांना प्रेरणा, मार्गदर्शन, शिक्षकांचं व्यक्तिमत्व आणि मूल्यमापन. अध्ययन व अध्यापनाची मूलभूत तत्व, दक्षता, अनुकूलता, तयारी, अभ्यास आणि उपयोग करणं. जसे की प्रभाव, परिणामकारक, सर्वश्रेष्ठता, प्रामुख्य, आधुनिकता, तीव्रता, स्वातंत्र्यमुक्ती, गरज आणि आवश्यकता. नेक्स्ट, अनुवंशापेक्षा परिसर म्हणजे शिक्षण व सुसंस्कारमय वातावरण व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीत महत्त्वाची भूमिका बजावते असे मत कोणी व्यक्त करून प्रयोगाने सिद्ध करून दाखवलं? टी पी नन, हेवर्ड व वॅटसन, टॉलमन, स्किनर. उत्तर आहे हेवर्ड व वॅटसन. खालीलपैकी कोणती उदाहरणं व्यक्तिभेदातील आवड निवड ह्या अंगाला अनुरूप आहेत? शिक्षक सामान्य विद्यार्थ्यांना डोळ्यासमोर ठेवून अध्यापन करतात. बाजारात विविध कंपन्याचे दूरदर्शन संच खपतात. सज्जनाचा सहवास लाभला की वाईट गोष्टीची तीव्रता कमी होते. एकाच गायकांच्या ध्वनिफिती बाजारात विकल्या जात नाहीत. उत्तर आहे ब व ड. गिलफोर्ड यांनी बुद्धीचं स्वरूप ज्या संरचनेच्या आकारात मांडलं आहे त्याच्या खालीलपैकी तीन मिती कोणत्या? आशय, संबंध आणि निर्मिती, क्रिया, संबंध आणि निर्मिती, संबंध, संकेत आणि निर्मिती, आशय, क्रिया आणि निर्मिती. उत्तर आहे आशय, क्रिया आणि निर्मिती. आधुनिक संबोध म्हणजे बहुआयामी बुद्धिमत्ता सिद्धांत. गिलफोर्ड यांनी हा सिद्धांत मांडला. आतापर्यंत मानसशास्त्रांनी बुद्धीचे विविध भाषिक घटक स्वरूपात मांडलं, परंतु गिलफोर्ड यांनी बुद्धी स्वरूप संरचनेच्या आकारात मांडलं. हे सिद्धांताचं खास वैशिष्ट्य आहे. त्याच्यामध्ये तीन मितीत आहे, आशय, क्रिया आणि निर्मिती. आशयमध्ये जसं की आकार, रूप, सांकेतिक, शब्दविषयक, वार्तानिक, क्रिया, बोधन, भिन्न, एकाग्र, स्मरण, मूल्यमापन. निर्मितीमध्ये घटक, वर्ग, संबंध, पद्धती, रूपांतर, ध्वन्यार्थ. म्हणजे त्यांनी गिलफोर्ड यांच्या संशोधनामध्ये असंही आढळलं की जवळजवळ त्यांनी एकशे वीस घटकांपलीकडं आणखी अत्युच्च घटक आहे तो म्हणजे सृजनशीलता. नेक्स्ट, सुरेखाचं जन्मवय दहा वर्ष आहे. ती दहा वर्षाच्या मुलासाठी असलेल्या कसोटीतील सर्व प्रश्न सोडवते. बारा वर्षाच्या असलेल्या कसोटीतील दोन प्रश्न सोडवते. चौदा वर्षाच्या मुलासाठी असलेल्या कसोटीतील तीन प्रश्न सोडवते. तर सुरेखाचं मानसिक वय किती? दहा वर्ष आठ महिने, अकरा वर्ष आठ महिने, बारा वर्ष आठ महिने, चौदा वर्ष आठ महिने. उत्तर आहे अकरा वर्ष आठ महिने. जसं बुद्धिमान क्षेत्र यांनी केलेलं सर्वात मोठं कार्य म्हणजे मानसिक वयाचा शोध. बिने यांनी तयार केलेली बुद्धिमापन परिणाम श्रेणीच्या मदतीनं मानसिक वय शोधून काढता येतं. मानसिक वय भागिले शारीरिक वय गुणिले बुद्ध्यांक. नेक्स्ट, अध्ययनात पठारावस्था पुढीलपैकी कोणत्या कारणांमुळे होते? अभिरुची कमी होणं, एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करणं, कौशल्याचा कठीण भाग अभ्यासणं, प्रेरकाची तीव्रता वाढणं. उत्तर आहे अ ब क. पठारावस्था निर्माण होण्याची कारणं जर आपण पाहिली तर अभिरुची कमी होते, कृती करत असताना कंटाळा येतो, कोणतंही कौशल्य संपादित करत असताना वेग आणि अचूकता या दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. यापैकी कोणत्याही एका गोष्टीवर लक्ष केंद्रित केलं की प्रणाली मंदावते, त्यामुळं पठारावस्था निर्माण होते. कौशल्याचा कठीण भाग अभ्यासताना प्रगती खुंटते. कौशल्य संपादित करताना चुकीच्या सवयी प्रगतीत बाधा निर्माण करतात. प्रेरकाची तीव्रता कमी झाली की वेग मंदावतो आणि पठारावस्था निर्माण होते. नेक्स्ट, लहान वस्तू व मोठ्या वस्तू एकत्र ठेवल्या तर लहान वस्तूचा एक व मोठ्या वस्तूचा एक असे दोन गट दिसतात. हे बाह्य उद्दीपकांच्या वर्गीकरणाच्या कोणत्या तत्वानुसार जाणवतं? सानिध्य, सादृश्य, अखंडत्व, समावेश. उत्तर आहे सादृश्य. आपल्याला जाणवणाऱ्या अवबोधात बाह्य उद्दीपकांचे घाट दिसतात. बाह्य उद्दीपकांचे वर्गीकरण करताना काही तत्वांचा आपण अवलंब करतो. आपल्याला जाणवणाऱ्या अवबोधात बाह्य उद्दीपकांचे घाट दिसतात. बाह्य उद्दीपकाचे वर्गीकरण करताना काही तत्वाचा अवलंब होतो, जसं तीन ठिपक्यांचे गट, सादृश्य म्हणजे काही रेषा, वर्तुळ, चौकोन दिसतात. त्याच्या सादृश्यामुळे विशिष्ट आकार पुन्हा पुन्हा असल्याचं सादृश्य जाणवतं. अखंडत्वामध्ये बिंदूंचा गट पाहायला मिळतो, ते बिंदू जोडून त्रिकोण तयार झाला म्हणजे अखंडत्व होय. समावेशांमध्ये जाडपत्र्यावर किंवा कागदावर अक्षरे कापून खुर्च्या, टेबल, कपाट यावर नावे टाकलेली असतात. वास्तविक ती पूर्ण नसतात, तुटक असतात, पण आपलं मन मोकळ्या जागा भरून काढतं, ती अक्षरं आपणास पूर्ण दिसतात. नेक्स्ट, खालील विधानांमध्ये अवबोध व प्रतिमा यातील फरक दिलेला आहे, त्यापैकी कोणता फरक योग्य आहे? अवबोध वस्तुपाठ व प्रतिमा व्यक्तिनिष्ठ असते. अवबोधात तुटकपणा जाणवतो तर प्रतिमा तुटक असत नाही. अवबोध ही प्रतिमेची नक्कल असते. अवबोध म्हणजे अर्थपूर्ण संवेदना, तर पूर्वीच्या अनुभवाचं पुनरुज्जीवन म्हणजे प्रतिमा होय. उत्तर, अवबोध वस्तुनिष्ठ असतो तर प्रतिमा व्यक्तिनिष्ठ असतात. अवबोध म्हणजे अर्थपूर्ण संवेदना, तर पूर्वीच्या अनुभवाचं पुनरुज्जीवन ती प्रतिमा. अवबोध आणि प्रतिमा यातला जर फरक आपण पाहिला तर अवबोध हा वस्तुनिष्ठ असतो तर प्रतिमा ही व्यक्तिनिष्ठ असते. प्रत्यक्ष वस्तूचा बोध तो अवबोध, पूर्वीच्या अनुभवाचं पुनरुज्जीवन ती प्रतिमा.
बाह्य उद्दीपकाच्या ज्ञानेंद्रियावर परिणाम झाल्यावर अवबोध होतो. बाह्य उद्दीपकाच्या ज्ञानेंद्रियावर कोणताही परिणाम न होता प्रतिमा तयार होते. प्रतिमा ही अवबोधाची नक्कल आहे. अवबोध तुटक असत नाही, प्रतिमेत तुटकपणा जाणवतो. प्रतिमा अवबोधापेक्षा अधिक अस्थिर असतात. अवबोधात प्रतिमांपेक्षा अधिक जिवंतपणा जाणवतो. नेक्स्ट, खाली दिलेल्या मानसशास्त्रज्ञांची नावे आणि त्यांनी दिलेल्या स्मरणांच्या व्याख्या यांच्या योग्य जोड्याचा पर्याय कोणता? मानसशास्त्रज्ञ आणि व्याख्या. जसं वुडवर्थ मॉर्किस पूर्वी केलेलं अध्ययन, एटगेल गतानुभवाचे पुनरुज्जीवन म्हणजे स्मरण, मॅकडुगल पूर्वानुभव बोधावस्थेच्या पातळीवरील आणणे म्हणजे स्मरण, स्टाऊक गतानुभवाचे पुनरुज्जीवन म्हणजे स्मरण. नेक्स्ट, समस्येचे विश्लेषण करून ती सोडवण्याची योजना तयार करणं म्हणजे विचार प्रक्रिया होय. याकरता पुढीलपैकी कोणती बाब लागू पडत नाही? शब्द, प्रतिमा, कल्पना, नकाशा इत्यादी विचारांची प्रतीक आहे. मुले कारक कौशल्याच्या आधारावर विचार करतात. लहान मुलं प्रतिकांद्वारे विचार करतात. विचार म्हणजेच प्रतिकात्मक वर्तन होय. उत्तर आहे लहान मुले प्रतिकाद्वारे विचार करतात. विद्यार्थी मित्रांनो, आपण पेपर क्रमांक दोन हजार सतरामधील माहिती पाहिली, बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.